हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा सगळे बरे आहेत ना? चला, पूर्ण मी मिरची नीट केली बघा, पूर्ण पाच किलो मिरची नीट केली मी. आता दोन किलोचा मी हे बनवणार आहे, मस्त म्हणजे मिरची पावडर बनवणार आहे, कारण खूप लोकांनी मला सांगितलं मिरची पावडर पण आम्हाला पाहिजे. तर माझ्याकडे मिरची पावडरसुद्धा भेटणार हा, ठीक आहे. आणि आता मी मसालाची मिरची मिरची सगळं साफसफाई करून सगळं घेतलंय. आता एक तर चहा पिली, नाश्ता केला, हातपाय तोंड धुतलं आणि मी आता कुटायची तयारी. आता चूल पेटवायचं येस लागा, चूल पेटवायला आज येसनी मदत केली तर चूल पेटवते आणि पटकन कुटायला जाते, कारण की आपल्याला बेचाळीस पुण्याला जायचं आहे मला. पुण्यात मी आहे एक दिवसासाठी मुक्कामाला. तर कुणाचं तुम्ही पुण्यामध्ये कोणी असेल त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा बिझनेस नंबरवर आणि तुम्ही घ्या माझ्याकडून मसाला. आणि मग तुम्ही म्हणसाल की खरंच स्मिता खूप छान मसाला केला आहे. मसाल्यामध्ये मी काय काय टाकते तुम्ही बघू शकता. खूप लोकं बोलतात की तुम्ही गरम मसाला भाजा, कोण पण म्हणतात की नका भाजू, पण गरम मसाला नाही भाजायचा असतो. गरम मसाल्याला फक्त ऊन द्यायचं असतं, तर ते मी ऊन देते. आणि गरम मसाला का नाही भाजायचा, कारण की आपण तेलामध्ये पण भाजतो, आता पण भाजणार, ह्याच्यामध्ये मग त्यामध्ये टेस्ट काय राहणार तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही? जर आपण मसाला तेलामध्ये चांगला भाजतो, तुम्हाला जर काल मी चिकन दाखवलंय ते चिकनमध्ये कसं म्हणजे मसाला मी भाजलाय तसं तुम्ही भाजा आणि बघा लाल जत कालवण होते, तुम्ही बघू शकता तुम्ही एकदम, ठीक आहे. तर चला आता मी काय काय घेते काय काय नाही. आणि खूप लोक म्हणतात कांदा नाही टाकत, तर कांदा आणि लसूण टाकल्याने मसाला खराब होतो, लय दिवस आपला टिकतो बिना कांद्याचा मसाला, म्हणून मी कांदा टाकत नाही, ठीक आहे. जर तुम्हाला कांद्यावाला पाहिजे असेल तर तुमचा तो व्हिडिओ मी अलग बनवणार, असं काही नाही, ठीक आहे. तर आपण चला बघूया, मला काय हे नाही, ठीक आहे. चला, कोल्हापुरी मिरची, गावरान मिरची एकदम, ठीक बघा. आणि कलरवाली मिरची त्याच्यामध्ये टाकायला, बघितलं का? हे आहे आपलं खोबरं, बघू शकता भावांनो, हे बघा, हे खोबरं एवढं टाकते मी, बघा शकता तुम्ही एकदा. त्याच्यानंतर हा मसाला, ह्याच्यामध्ये बघा जायफळ, तेजपत्ता, लवंग, फूल, म मेथीदाणा, इलायची, जा सायजिरा, हे सगळं सगळं काय असेल ते मी टाकते, तुम्ही बघू शकता सगळं एकदम, बरोबर आहे का? हे बघा, त्याच्यानंतर हे हळकुंड आहेत बघा, हे हळकुंड आहेत. त्याच्यानंतर आपलं हे धना आहेत, हे बघा, हे मिरची आणि हे आता हे मिरची कमसे कम दोन किलो मिरची आहे. आणि ह्याच्यामध्ये हे कलरवाली मिरची टाकते, म्हणजे तुमची मिरची चांगली येणार एकदम. आणि हा काही तीळ आणि खसखस आहे, मीठ आहे, अजून तेल पण येणार आहे, ठीक आहे. तर चला ही आपण आता चूल पकवा, येस चूल पेटवायला लागलाय. त्याला म्हणलं चल बाबा मला मदत कर थोडीशी, तर तो मला मदत करतोय, चूल पेटवतोय मला. चला येसने आता ही चूल पेटवली बघा, येसने मला मदत केली चूल पेटवायला. तर आता हे येस आता तुम कॅमेरा पकडन आणि माझा हे मसाला आपण भाजून घेऊया, ठीक आहे. चला बघा, हे आहे आपलं धनं. आता हे आपण धनं पहिलं भाजून घेऊया मस्तपैकी एकदम. बघू शकता सगळं स्वच्छपणा, असं काहीच नाही की हे म्हणून. चांगलं भाजून घेते बघा. हे बघा, चूल आपल्या मोठी चूल घ्यायची जरा.
नाव बदल कुत्रे.
हे बघा, हे सगळं धनं चांगलं स्वच्छ भाजायचं, स्वच्छ मस्त एकदम. आणि सगळं मी साफ केलं का, ऊन ऊन पण दिलेलं आहे, तुम्ही धनं बघू शकता एकदम, ठीक आहे. मी दिसते का पूर्ण?
हम्म.
तर ह्याला धन
नरवणी म्हणावं.
आवडीन नाव ठेवलंय मैत्रिणी.
मग काय नको कुत्र्याच नाव ठेवायला मच्छाचं.
मग मग त्याला म्हणते मोठी.
थांबून थांबून करते, कारण की आपल्याला आहे ना वेळ कमी आहे. आता एडिट करायला वेळ नाही माझ्याकडे आणि मला कुठे पण जायचं. हे बघा चांगलं धना मी चांगलं मस्तपैकी भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा बघा किती मस्त धना भाजल्यात एकदम खुळखुळ. आता त्याच्यानंतर बघा मी हे तीळ आहे, तीळ आणि खसखस हे दोन्ही एकात करून टाकलंय बघा मी. आता ह्याला मी चांगलं भाजीन, हा चांगलं फटफट फटफट करून भाजीन बघा. आणि ह्याच्यामध्ये टाकते मी, ह्याच्यामध्येच. का माहितीये का ती लोक तिथं गेल्यावर काय करतात, अलग अलग कुटायचं म्हणतात, पण अलग अलग कुठून नाही देत मी, एकदम सगळं कुटाय पाहिजे संगत. म्हणून मी आता मिक्स करायला लागली आहे, कारण ती बाया पण शॉर्टकट करायला बघतीये. मी दिसते ना पूर्ण, ती शॉर्टकट करायला बघते, पण मी शॉर्टकट का करू, मी पण एवढा पैसा देते कुटायला ना, बरोबर आहे का?
हम्म.
माझ्या हिशोबाने मी कुटणार ना, म्हणून मी ती तीळ आणि खसखस ह्यात करू, एकात करणार, एकातच करते मी. आणि नंतर एका पिशवीमध्ये भरून घेऊन जाणार एकदम. मला मस्तपैकी आपल्या एकदम हे भाजलेलं आहे. हे बघा तीळ आणि खसखस बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला मिरची बघा सगळी भाजायची मिरची आपल्याला, थोडी थोडी करून मी भाजते. हे बघा टोटल मिरची मी पाच किलो आणली. तिकडे थोडी मी मिरची मिरची पावडर करायला सगळी मिरची मी नीट केली एकटीने. बाजूच्या बायला बोलून गोड बोलून आपलं कामं करून घेते. काय करणार शेवटी, आता जर बाया लावून मी जर कामं करून घेते तर मला काय परवडायचं, बरोबर आहे का नाही? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवदान. अगं आई ग, चूल लयच बारीक आहे माझी. चूल घ्यावा म्हणते दुसरी, चुलवाला आला की चूल घेते बघा दुसरी. बघा अशी खवळी खवळी मिरची भाजायला लागते दोन्ही दोन्ही हाताने. हलका हलका तेल टाकायचं, लय बी तेल नाही टाकायचं. बघा लय तेल टाकलं की मिरची कुटत नाही डंक्यामध्ये. हे बघा अशी भाजायची, खालीवर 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 करायची मिरची. हे बघू शकता एकदा. लय भाजी मिरची करपवली ना तर मिरची आहे ना ही होते काळपट काळपट मसाला होतो, तो काळपट आपल्याला नाही पाहिजे. ठीक आहे. हे बघा अशी खवळी खवळी मिरची भाजायची. तर ह्या मिरच्या मी सगळ्या भाजून घेते. आता ही मिरची भाजली बघा, या भुगल्यात टाकून देते. हे बघा आता हे मिरची पुन्हा अशा अशा करून मला सगळ्या मिरच्या भाजायच्या. तर तुम्हाला आता मिरच्या काय सगळ्या मिरच्या भाजून तर दाखवत नाही, पण ह्याच्यामध्ये पण लई कुटाणा आहे. मिरची भाजताना माहिंदाला खेकायला लागतो, सुखाचं कोणचंच नाही. सुख मिरची लई तिखट आहे, मस्त झणझणीत मसाला होतो. चला आता मला तुम्हाला दाखवते, गहाणा दाखवतो तुम्हाला. त्याच्यानंतर सगळी मिरची भाजून घेते, कलरवाली मिरची पण भाजून घेते, मग तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत व्हिडिओ. अगं बाई. चला मी आहे ना तरी टॉप करते बा व्हिडिओ, मोठा नाही करत तरी मिरची भाजताना मी टॉप करते. बघा कशी मस्त गवळी गवळी मिरची भाजली आहे बघा. असंच आपल्या सगळ्या मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजल्यानंतर तुम्हाला दाखवते, ठीक आहे. आता मी तुम्हाला मिरच्या भाजल्याला दाखवल्या बघा, आता सगळ्या मिरच्या भाजायच्या आपल्याला, ठीक आहे. तोपर्यंत स्टॉप करते, धना भाजताना तुम्हाला दाखवते, हलकून भाजताना तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. बघा ही मिरची सगळी भाजली, दाखवते त्यांना ती पण. हा आता एक कलरवाली मिरची बघा, हिला पण चांगली भाजून घेते गवळी गवळी एकदम. बघू शकता तुम्ही, बघा पैसे लागत नाही. मला माहिती आहे तुम्ही नेट नेट पॅक मारता, तुम्हाला पण तकलीफ होती, बरोबर आहे का नाही. ही मिरची सगळी भाजून घेते बघा मी, गवळी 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 मिरची भाजून घेते मी. हा कोणती गोष्ट चुकायची नाही भावांनो, मला खूप लोकांनी ऑर्डर दिल्यात. आता हे बघा झाली मिरची भाजून झाली. आता आता फक्त हे करायचे, हे बघा चांगली गवळी गवळी मिरची भाजती, मस्तपैकी मिरची भाजती, हळकून भाजती, खोबरं भाजती, हा धनं भाजलंय बघा. हे बघा आता हे मसाला नाही भाजत मी, खोबरं भाजायचंय. आणि ही मिरची नाही भाजायची, हिला आहे ना मिरची पावडर बनवायची, म्हणून हिला भाजायची नाही ना. तर तुम्ही म्हणता हिला का नाही भाजायचं, मिरची पावडर बनवायची आपल्याला. कुणाला घ्यायची असेल तर नक्की सांगा, ऑर्डर द्या मला मिरची पावडरची पण, ठीक आहे. चला आता हे हळकून भाजून घेते. चांगलं तेलामध्ये भाजायचं बघा हळकून, बघू शकता तेलामध्ये, तेलामध्ये का भाजायचं चांगलं फुट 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 करायला पाहिजे ते हळकून. हे बघा चांगलं तेल गरम नाही झालं अजून, पण चांगलं फुट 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 करायचं आपल्याला, ठीक आहे. बघा मस्तपैकी जाळ लागलाय. आता खूप आज मला उशीर होऊन यायला, घरी यायला, तर आता कुठं आहे चालली म्हणल्यावर, कारण उशिरा माझी मिरची वाळली ना आज, आणि नीट करायला पण लई टाईम लागतोय. मिरच्या नीट करायला सुखाचं नाही, हात ना हात बघा काळा भांगा झाला माझा का कसं झालं हो का कपडे बिपडे लय हालत बेकार होती भावांना, सुखाचा पैसा नाही. पण खूप लोकांना माझं मेहनत दिसते. मला खूप लोक मला म्हणतात स्मिता खरं तू खूप मेहनती आहे आणि म्हणून तुझ्याकडून आम्ही मसाला घेतो. तर त्यांना thank you so much बोलते. देव तुमचं कल्याण करण, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात, मग माझ्या इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थाच्या कृपेने आपलं सगळं चांगलं चाललंय. असं तुम्ही मला ऑर्डर देत जावा आणि असं छान छान तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतं ना एकदम. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आजचा मसाला तर एक नंबर बनवलाय बघा.
तुम्हाला दाखवणार आहे मी धनिया पावडर, मिरची पावडर हे सगळं विकणार आहे मी. असं फटफट करायला पाहिजे बघा. आता फुटल्याशिवाय मी काढत नाही खूप हे म्हणा हळकुंड. हळकुंड का टाकते की आपण तसं हळकुंड मी तसं दमा कमी टाकते का तर आपण जेवताना आपण हळद वापरतो माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी हळकुंड थोडंसं कमी वापरते, कारण की आपण जेवताना हळद टाकतो तर तुम्हाला असं नको वाटायला की शरवाट शरवाट का लागते म्हणून, त्याच्यामुळं. बाकी काय नाही, मी हळकुंड टाकायला पण काय हरकत नाही माझा, मी जास्त पण हळकुंड टाकू शकते, पण कसं आहे हळकुंड मी जरा लिमिटने टाकते, त्याच्या हिशोबाने टाकायला लागतात जरा, म्हणून चांगलं फुटाय पाहिजे बघा हळकुंड. आता चांगलं फट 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 फुटलं की तुम्हाला दाखवते मी. बघा कसं फटफट फट करते बघितलं का, ते असं फटफट करायला पाहिजे ना हळकुंड. बघा कसं वाजतंय, कर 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 वाजतंय का नाही, त्याला म्हणतात फुटतं. हे कधी कधी डोळ्यात पण जावतं, म्हणून हे सांभाळून सगळं करायला लागतंय मला, माहिती आहे का. हे बघा कसं फटफट करतंय बघितलं. आता ह्याला काढायचं आपल्याला हळकुंड. हे बघा जाळले लागलाय तरी सगळं काढायचं आता आपल्याला. हो का सगळं फुटतंय बघितलं का, फटफट फटफट मी आवाज केला ह्याचा. हे बघा आहा पोहतंय किती माहिती बघितलं का भावानं का कसं काय झालंय. आता हे खोबरं बघा, हे खोबरं असं तेलात टाकून घ्यायचंय. हे बघा, आणि या खोबऱ्याला अजून तेल टाकून ह्याचं भाजायचंय. फक्त ह्याचं तेल टाकून बघूया किती लागते किती नाही. अजून तेल टाकायचं आहे, मस्तपैकी भाजायचं खोबरं आपलं एकदम छान झकास एक नंबर. नाद करा पण आमचा कुठं Smita Satpute मुंबईची राणी, yummy yummy cheese paratha yummy yummy, जसं मसाला पण यमी यमी एकदम. ठीक आहे, टगराव टगराव लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आजचा मसाला एक नंबर एकदम भावानो बहिणीनो. ठीक आहे भावानो, ही मिरची सगळी आपली वाळलेली आहे का, कुरकुरी कुरकुरी झाली हो का. हे बघा झाड सगळी वाळली. आता धना आणि खसखस ह्याच्यामध्ये काय टाकते, ती काय म्हणते खसखस आणि इलायची, हे काय म्हणतात खसखस आणि हे तीळ अलग आहे म्हणते. मग ते शेवट कुटायचं म्हणते खोबरे सांगा, तसं नको म्हटलं, ह्याला पण चांगलं चेचायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मी ही करते बघा. हे धन बघा, हे धन मी ह्यात टाकून येते, बरोबर आहे का नाही. आता हे बघा ठीक आहे, आणि तुम्हाला की सांगते मी सगळा मसाला टाकते, असं नाही की ह्यातला काय काढून घेते, हे हे पण एकाच एक करते बघा. हे बघा ठीक आहे. आता ह्याला मी हे हळकुंड, हे हळकुंड पण ह्यात टाकून घेते. ठीक आहे, तर ह्याला आता मी झाकून घेते.
पाटकिनी आणि कपडा टाकून घेऊन जाऊया. ह्याच्यामध्ये तो खोबरं बाकी आहे, खोबरं तळतंय अजून. खोबरं आणि तेल घेऊन जायचंय. तेलाची किती तिथे आणि हे मीठ घेऊन जायचं. ह्यातलं अर्ध टाकायचं, अर्ध माघारी आणायचं. ठीक आहे, चला. हो ना बहिणीनं मस्तपैकी चूल पण इजवली आता मी. हे सगळं बघा खोबरं भाजलंय मी चांगलं, हे घेऊन चालले मी तिकडं आता. आता येसला घेऊन जाते तिथे. मी सगळं मिक्स का केलं, धनं हलकून मिक्स सगळं मिक्स का केलं, कारण ती कुटणारी आहे ना जरा थोडंसं अलग अलग कुटते, पण मी सगळं मिक्स केलं का तर सगळं मिक्स व्हायला पाहिजे, बरोबर का नाही? फक्त असं खोबरं अलग अलग ठेवले. ती मला बोलली होती तिळा एका साईडला ठेवत जा, तर तिळा एका साईडला मी नाही ठेवलं, मी मिक्स केलं, कारण ती मिरची संग कुटाय पाहिजे ना, बरोबर का नाही? त्याच्यासाठी. चला मग आता दणक्यावर जाऊया. हे सगळं घेऊन जायचं मला, हे दोन्ही तो टोप. ठीक आहे, चला. हो का मी आली. हां हां मिक्स केलं, मिक्स केलं, मिक्स. हे बघा, हे खोबरं आहे. ए, काय कर माहिती आहे का, मिरची मिरची कसं नाही येत. काय नाही, यात मिरची आहे फक्त, यात मिरची आहे. फक्त टाकायची ना, किती टाकायचं ना, सगळं धन्यात टाक.
टाकते तू का बरं?
चला येस पण आला मला मदतीला. तेल नव्हतं आणलं मग तेल आणायला गेलते तिकडं, तेल पण टाकायचंय. आणि एक चीज नव्हती ते पण आणायला गेलते, मग आता आणलंय. तिथं मसाला आता आपला नंबर लागलाय आता कुटायचा. आज लय उशीर होणार आहे कुटायला. मी दहा वाजेपर्यंत यायला पाहिजे घरी, तर मी लाईव्हवर येऊ शकते, नाही तर मग काय माहीत नाही मला, कारण आता इथं बसायचंय म्हणल्यावर. येसला पण म्हणलं बाबा बस माझ्याजवळ थोडंसं, कारण मला पण घरी जाऊन काम आहेत, घरची बी काम आहेत ना. उद्या ह्याची शाळा आहे, सगळं करायला लागते, अजून कॉलेज आहे उद्या यायचं. बसला येस आपला निवांत एकदा. ठीक आहे, चला आता ते चालू करून दणका. ठीक आहे, चला चला आपलं टाकलंय बघा मसाला. ठीक आहे, चला बसली बघा कुठं बसत. ठीक आहे, चला अजून होतंय बाकी आहे, अजून बनवायचा बाकी आहे अजून. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मस्त लय कंटाळा आलाय, मांडा रात्री झाली आता. आता जाऊन झोपते जरा, म्हणता मांडाला कंटाळा आला एकदम. आता मिरची पावडर घेऊन जाते घरी, मसाला घेऊन जाते आणि हे करते एकदम. ठीक आहे, चला लय कंटाळा आला, मांडा कंटाळा आला बसून बसून. काम केलं असतं बरं झालं असतं वाटतं एकदम. डोळं कसं झालं बघितलं डोळं.
अंधार पडलाय, अंधार अंधार पडलाय. आठ वाजले, आठ तर बघा बरोबर आठ वाजल्यात. अजून बाई कुठतीच, अंधार पडला. म्या जावाव कवा घरी, डोळं माझं व्याकुळ झालं बसून बसून. आ तरी ते दाना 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 आतून डोकं दुखायला लागलं, फाना फाना करायला लागलं. बघा चाललंय अजून कामच चाललंय, आपलंच काम चाललंय. आता ते काढायचं, आता खोबरं कुटायचंय अजून, त्यात खोबरं टाकायचंय, तेल टाकायचंय, अजून एक तास अर्धा तास जाईन आपला इथंच एकदम. काय लायवर यायचं आता आणि काय थकून जाणार. मला घरातली भांडे घासायच्यात, कुंडी घासायच्यात, काय म्हणून मला काम नसत. भावानं बहिणीनं सुखाचं नाही कोणत्या गोष्ट रे, डोळ्या डोळ्या नाही माझ्या, माहिती आहे का. पुण्याला जायचं वेगळं अजून, माहिती आहे का, पण जायचंय मला पुण्याला पण जायचंय. तुम्हाला मिरची पावडर पाहिजे असेल तर मिरची पावडर पण कुठली आपण, काय टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. चला मग भावांनो पूर्ण व्हिडिओ पहा. अजून चाललंय, अजून एक तेल बाकी आहे, हा मीठ टाकलंय बघा. आता हे झालंय, अजून तेल बाकी आहे, खोबरं बाकी आहे, ठीक आहे, एवढं खोबरं टाकायचं बाकी आहे. मिरची फक्त कुटून बिटून झालेली आहे, अजून तिला चेचायचंय तेल मीठ लावून. हा मग काय अजून मला अजून चाललंय आपलं, अजून काम चाललंय.
मग काय?
अंधार भुरुक पडलाय, बघितलं का भावांनो, घरात दुनियाचं काम पडलंय. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ज्याला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर द्या भावांनो, ठीक आहे. घरगुती मसाला आहे, गावरान मसाला हो का.
जाऊ.
बघा अजून कुठे अजून चालतीयच. हा चला भावांनो बहिणींनो पूर्ण व्हिडिओ बघायला विसरत जाऊ नका, काय लाईक करत जावा, कमेंट करत जावा, ठीक आहे. आणि thank you so much तुम्ही मला लाईक केल्याबद्दल. देव तुमचं कल्याण करण. श्री स्वामी समर्थ एकदम, ठीक आहे. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे एकदम. ज्याचं कोण नाही त्याचं परमेश्वर असतो एकदम, म्हणून बरोबर आहे का नाही. चला खोल खोल चला खोल. तेल बी टाकते बघा, कोणी तर बोलत तू तेल टाकत नाही, अरे सगळं मी टाकते. खोल खोल बघा, तेलाचं वाटतं एकदम. अजून याला चेचायचंय, याला चेचायचंय त्याच्यात खोबरं बाकी आहे अजून. हे बघा अजून चेचायचंय, तेल टाकून खोबरं टाकून ते चेचायचं त्यामध्ये. हे बघा अजून खोबरं बाकी आहे, खोबऱ्यामध्ये टाकायचं ते, माहितीये का. मसाला जास्त आहे म्हणून हे करायचंय, ठीक आहे. त्याला दाखवते बसा अजून, बसा अजून बघा, शेवटपर्यंत बघा, ठीक आहे.
चला आता कुटती अजून ती मसाला टाकून कुटती या. खोबरं कुटून घेतलंय, चाललंय कुठनं चाललंय एकदम. ठीक आहे, चला मी आता व्हिडिओ माही करते. आणि जे जे लोकांनी फेसबुकला माझी लाईव्ह बघितली त्यांनी त्या कमेंट करा प्लीज हा. ठीक आहे, चला मी तुम्हाला अजून म्हणून दाखवते. ते कुठून घेते बघा. त्या साईडला भोगलं तुले, त्या भोगल्यातलं पण कुटायचंय अजून, म्हणजे तेल टाकल्यानंतर कुटायला लागतं ना ते आहे. ठीक आहे, चला बघा भावानो बहिणीनो, मसाला एक नंबर झालेला आहे बघा. आपला मसाला बघू शकता तुम्ही, बघा रिअल जिंदगी दाखवते. हे बघा मसाला बघू शकता तुम्ही, एकदम रिअल जिंदगी दाखवते. एक एक पॉईंट शेवही करते मी. बघा मसाला बघा, एक नंबर कलर आलाय बघा. बघा आपला ह्याच्यामध्ये पण आहे अजून, बघू शकता तुम्ही एकदा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जावा आणि बुकिंग करत जावा एकदा, आहे का नाही? बघा कसं काय मसाला झाला एकदम. बघा ढेकळ्या होत्या ढेकळ्या एकदम, बघितला का? बघा भावांनो, हे बघा मसाला बघितला कसा आहे मसाला आपला, एक नंबर मसाला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचं. बघा रात्रीच्या साडेआठ वाजल्यात ना मामा, साडेआठ वाजल्यात. सुखाचा नाही पैसा बाबा कोणताही, खूप मेहनत करायला लागते. एखादी बाई जर मोहरं जात असेल ना तर काय लोकांना खूप जळण होते एकदम मागं खेचायचं, पण तुम्ही अजून खेचा, मला काय फरक पडत नाही. जितना चाहे जोर लगाओ सबसे आगे होगी Smita Satpute. माहीत बरोबर आहे का नाही? मार्केटमध्ये आपलं नाव आहे, जाऊन द्या. माझं जसं माझं जसं कोण नाही त्याचं परमिशन असतो. देवाच्या घरी देर आहे, अंधेरा नाही एकदम. हा अंधेरा आहे ना सकाळ पण होतो. आज माझ्या जिंदगीमध्ये अंधेरा आहे ना, एक दिवस तो म्हणजे आहे ना माझ्याकडे उजेला पण होऊ शकतो. जसं आता ही रात्रीची वेळ झाली आहे, बरोबर आहे का नाही? तर सकाळ पण व्हायला टाइम लागत नाही. जसं माझ्या लाईफमध्ये सकाळ व्हायला पण टाइम लागणार नाही, बरोबर आहे का नाही? आज माझ्या जिंदगीमध्ये अंधेरा आहे, उद्या सकाळ व्हायला पण टाइम लागत नाही. उद्या पण माझ्या जीवनामध्ये खूप सुंदर एक दिवस येऊ शकतो लाईफमध्ये माझ्या, बरोबर आहे का नाही? हे दिवस निघून जातात, राहतात फक्त आठवणी, आहे का नाही? चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता घरी जाताना तुम्हाला दाखवते. चला बाय. मसाला एकच नंबर बघा कसं काय कलर आला एकदम. नाद नाही करायचा आपल्या मसाल्याचा. बघा मसालेवाल्याने पण एक नंबर मसाला कुठला बिचारीने, माहिती आहे का? हो का कुठून घरी चालली, हा हो का इथं वजन करायला चालली. ह्या बायला भुगल्या की हो का भुगल्यात वजन किती भरतंय किती नाही. डोका हो का माझं डोक्याला कितीही झाला ताण पडतोय माहिती आहे का? सुखाचा पैसा नाही बाबा. हो का राती झाली, अजून जेवण बनवायचंय मला.
हा चतुर्थी आहे आज, पण व्हिडिओ टाकते पहिला. टाईम भेटला तर लाईव्हवर येईन, नाही तर नाही येणार बाबा. माहिती आहे मला पॅकिंग करायचं आहे, कारण मला पुण्याला जायचं आहे. कारण कुणाची ऑर्डर घेतली आपल्याला तुमच्या आशीर्वादाने लई चांगली ऑर्डर भेटली आहे. ठीक आहे. आता उद्या पण मला अजून कुटायचं होतं, पण मला जाऊ दे बाई, एखाद्याचा पैसा घेतला तर त्याला पण लवकर टायमाला द्यायला पाहिजे, आहे का नाही? चला आता येस पण आला आरवा मला. आता ह्या काट्यावर जायचं वजन करायला, वजन करायचं आणि मग घरी जाऊया. माझ्या वाट बघत बसला असेल, आहे का नाही? चला तर घरी आली. मचा मचा कुठं आहे ग मच्या? बघा किती अंदाज झालाय, बघितलं का भावांनो? आले अच्छा मचा मी बांधून गेली होती ग, तो तिथं आहे, तो तिथं आहे. अरे मचा मी आली की र. आय माझा मचा गे, माझा मचा. मचा डोक्यानं खाली उतरलं नाही काय नाही, पण तुझ्याकडे आले हो का? अगं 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 आय किती प्रेम करते गे माझं सोनं मला गे. अगं माझं पिटुकलं गे, आता त्याला जेवाय देते. आणि मी पण थकून आलेले भावांनो. बघा ग माझा मचा गे, माझा मचा गे. आय किती प्रेम करते गे. हा का मी डोक्यावर अजून उचार उतारलं नाही, पण माझा बी जीव त्या किती आहे बघितलं का भावांनो? त्याचा पण जीव आहे माझ्या. भूक लागली बाय. हा का मी डोक्यानं अजून उतरलं नाही काय नाही. अयो अयो पण बघितलं त्याला भेटाय पहिले गेले, डोक्यावर वज आहे माझ्या, माहिती आहे का? अगं बाय आले आले आले, थांब भुकू नको, थांबतो. आले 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 माझ्या सोन्या आले. चला भावांनो बहिणीनो उतरावती बाया खाली, ठीक आहे. चला आता इथे उतराय पकडाय बी कोण नाही. चला भावांनो, चला भावांनो कुठून बिटून आली, कुठे त्याला सोडलं मचा या तो मचा ते का तो का त्याला सोडलं, तो का आला मचा. मचा ये, चल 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 चल, ये यो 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 ये मचा ये ये लवकर. तो का आला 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 गे, कसं पळत आलंय बघा की. <laughs> किती पळतोय ग बाई, बघितलं का? बघा त्याला मी का बांधून गेली होती माहिती आहे का? कुठं माझ्या घराला काय गेट नाही काय नाही, कुणी उचलून नेला बिला, कुठं काय झालं तर काय करू मी, कुठं शोधू ह्याला मग मी? त्याच्यासाठी त्याला मी बांधला होता. आता मी आले की त्याला आल्यानंतर मोकळं सोडलं हो का. अगं किती प्रेम करतोय मला, बघितलं का? मला पण ह्याची काळजी किती वाटत होती माहिती आहे का? हो का कसं गाय कसं गाय हो का कसं लोटतंय गाय हो का. बघितलं भावानं, ह्याला म्हणतात प्रेम द्या आणि प्रेम घ्या. मला जनावरं पण प्रेम लावतात, मुख्य जत्रा पण प्रेम करतात माहिती आहे का? माणसापेक्षा नाही जो मुख्य जत्रा लय भारी वफादार आहेत, लय भारी. चला भावानं मी आता त्यात आली. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, आणि ज्याला ज्याला मसाला घ्यायचा आहे त्यांनी घ्या. मी पुण्यात येत आहे बघा उद्या किंवा परवा दिवशी नक्की मी पुण्यात आहे बघा. एक दिवस का दोन दिवस मी पुण्यात राहणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यांनी माल घ्यायचा. आपल्याकडे मिरची पावडर पण आहे आणि मसाला पण आहे, ठीक आहे. तर चला भावांनो, आता मला घरात भरपूर काम आहे, भरपूर पसारा पडला आहे, मला भांडी बिंडी घासायच्यात. तर जमलं तर लाईव्हवर येते, नाहीतर मग नाही येणार, कारण की लई थकली मी, महिंदाही थकली. खायला पण मला जेवाय द्यायचे अजून, बरोबर आहे का? किती आज साडे किती वाजल्या माहिती आहे का? लई टाईम झाला आहे, जवळजवळ पाऊण नऊ झाले असतात काय का बाय? हा का चला भावानं, चला बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर. अय्या माझं सोनं लग किती उचायला आलंय गे माझा मात्या मच्या. तो मच्या म्हणत बघते मच्या मच्या. त्याला कसं कळतं त्या नाव मच्या तुला आहे म्हणून, आहे का नाही? <laughs> भावानं चला, भावानं चला, बाय बाय बहिणींनो. माझ्याकडून मसाला घ्या भावानं बहिणींनो. नक्की कमेंट करा आणि व्हॉट्सअपला माझा मेसेज टाकते बघा मी आता कमेंटमध्ये, सॉरी पोस्टरमध्ये नंबर लावते आणि जो जोच नंबर माझा फोनपे पण आहे आणि हे पण आहे बघा, ठीक आहे. त्याच्यावर तुम्ही पैसे पाठवू शकता आणि मसाला तुम्हाला घरपोच भेटेल एकदम, ठीक आहे. मसाल्याची क्वालिटी एक नंबर तुम्ही बघितली तुमच्या डोळ्याने, तिथं बसून मी कुठून घेते, ठीक आहे. चला भाऊ भाऊ बाय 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 बाय. मला बोलायचं सुसा नाही माहिती आहे का, थकून गेली. माझा चेहरा बघितला का, लई थकली हो. चला बाय.